अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जब तक सूरज चांद है, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. अशा पद्धतीने म्हणजे मोहम्मद रफी साहेबांना भारतरत्न पुरस्कार द्यायचा आणि त्याची शिफारस तुम्हाला करायची. वा वा, छान छान. म्हणलं कुठले? लातूरचेच आहेत. हा, लातूर प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे आहेत म्हणले. आणि ओक साहेब होते, आरजी साहेब, प्रधान मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव, आणि त्यांना म्हटले, ओक साहेब स्ट्रॉंगली रिकमेंड करा महाराष्ट्र शासनाकडून केंद्र सरकारकडे. अशा पद्धतीची भूमिका आदरणीय खंदाडे साहेबांच्या मुळे त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांनी त्या ठिकाणी केंद्राकडे प्रस्ताव पाठवला. दरम्यान पुढे काय झालं त्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु त्यासाठी सुद्धा अहमदपूरच्या साहित्य संगीत कला अकादमीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि विशेषतः खंदाडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते यशस्वी आंदोलन केलं. असे एक हा इतिहास आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीने सुद्धा 100 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं वर्षभराचे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी दिलेले आहेत, त्या त्या ठिकाणी चालू आहेत मोठमोठ्या महानगरामध्ये, पण अहमदपूर शहरामध्ये सुद्धा हा कार्यक्रम व्हावा अशी आपल्या सगळ्या कलाप्रेमीची इच्छा होती. आपण अगदी मोबाईलच्या सूचनेवर, मेसेजवर एवढ्या मोठ्या संख्येनं सगळे मान्य.